नमस्कार, मी मकरंद देशपांडे. प्रीतम हा युट्यूबर आहे, त्याच्या मी चॅनलवर आलेलो आहे.
चला तर आता मी घेऊन आले तुमच्यासाठी एक विशेष असा ब्लॉग. तर ब्लॉगला तुम्ही शेवटपर्यंत बघा.
हे गणेशाय नमः.
ओम गण गणपते नमः.
श्री गणेशाय नमः.
चला, गणपती बाप्पा मंगल मूर्ती उंदीर मामा की जय.
मोरया. मोरया. जय. पती पती ए पती पत्ता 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 ऐसी भी लाइश याता तराच
वातावरण अगदी रोमॅन्टिक झालंय बघा. Sorry,
Your destination is on the left.
Mamma
छान विचार काय काय
मम्मी, आता मी बोलू का?
बोल ना.
ओके. तिथे ते मारत नसतात का असे ते पाऱ्या असे ते जायचे तिथे.
हम्म. हम्म. चला तर आता आपण आपण पोहोचलो आहे. तर या ठिकाणी आपल्याला पाणीपुरीच्या प्रीमियरसाठी, पाणीपुरी मूवीच्या प्रीमियरसाठी इन्व्हाइट केलेला आहे. सो चला तर आता मी तर पहिल्यांदाच प्रीमियरला प्रीमियरला आलेली आहे. सो मला पण माहित नाही की तिथे काय होते आणि काय नाही. चला तर तुम्हाला पण बघायला भेटेल आणि मला पण. तर इकडे आहे पार्किंग आणि ही आहे मॉलची एंट्री. तिथून आपण जाणार आहोत वर. वाव सिया, आपण लिफ्टने जात आहोत. हा, पाणी तर हे आपले दोन तिकीट आहेत.
शोच्या मॉलला आलोय आणि तर इकडे पर्यंत जायचंय आणि मग मग खूप खूप आईस्क्रीम खावतं आणि मग मूवी बघायचंय.
मूवी बघायचं. कोणता मूवी? पाणीपुरी.
सबस्क्राईबला फॉलो करा आणि शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि खूप मला फॉलो करा आणि मग आम्ही फॉलो करा फॉलो करा आणि शेअर पण करा, सबस्क्राईब करा आणि इथपर्यंत जायचं.
रमेश चौधरी आणि संजीव
सचिन बांगर सर आणि त्यांच्या मूवी बद्दल आपल्याला थोडस काहीतरी माहिती देतील.
हा, पाणीपुरी आंबट गोड तिखट असा वेगळा नातं आहे, जसं नवरा बायकोचं नातं आहे, गर्लफ्रेंड बॉयफ्रेंडचं नातं आहे, तसंच आमचं एक पाणीपुरीचं एक वेगळं अशी टेस्ट, वेगळी फिल्म आहे. नक्की बघा, आजपासून रिलीज झालेली आहे.
तर हे आहेत पाणीपुरी मूवीचे डायरेक्टर आणि खूप छान मूवी आम्ही आताच बघितला आणि म्हणजे तुम्हाला तुम्ही रिलेट कराल या मूवीला एकदम. तुमच्यातलीच एखादी स्टोरी याच्यामध्ये आहे असं तुम्हाला नक्कीच वाटेल. तर खूप छान मूवी बनवला आणि काय
Yes, thank you. आवर्जून फिल्म बघा, माझी आहे म्हणून नाही, पण नक्कीच आता जे चाललं आहे यंग जनरेशन मध्ये की प्रमाण वाढत चाललंय घटस्फोटाचं, काही कारण झालं की माघार कुणाला घ्यायला नकोच आहे, मेल असो फिमेल असो. इगो प्रॉब्लेम एवढा झाला की सॉरी म्हणायचीच इच्छा नाही. आणि आपण बाहेरच्यांना खूप रिस्पेक्ट देतो, सर मॅडम, पण ज्यांच्या बरोबर आयुष्य काढायचंय, आपला लाईफ पार्टनर आहे, म्हणजे नवरा असो, हजबंड असो किंवा वाईफ असो, त्यालाच आपण कुठेतरी रिस्पेक्ट द्यायला विसरतो आणि आपण कशी भाषा वापरतो. हे जास्त मी सांगण्याचा प्रयत्न केला की तुमच्या बरोबर जो आहे तो आयुष्यभर लाईफ पार्टनर आहे, त्याच्याबरोबर तुम्ही रिलेशन मध्ये व्यवस्थित राहावा असं आहे. तर एकंदरीत तुम्ही पहा, तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला अं, नक्कीच काहीतरी मार्गदर्शन करतील आणि आम्हाला सांगा. Yes yes thank you, thank you very much.
स्वागत करूया आपल्या सर्वांसमोर सर्वात पहिल्यांदा येत आहेत या चटकदार अशा गोष्टीचे प्रोड्युसर. या चित्रपटामध्ये आज एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्यात. पुन्हा एकदा मकरंद देशपांडे, सायली संजीव, here we have Rishikesh Joshi, विशाखाचं एकदा जोरदार टाळ्यांनी आपण स्वागत करूया. प्राजक्ता, कैलास वाघमारे, शिवाली परब, प्रतीक्षा. थोड्या ठेवल्या की समाधान जास्त मिळतं. तर सगळ्यात पहिल्यांदा प्रयत्न जो आहे तो या चित्रपटाद्वारे केला गेलेला आहे.
थोडा म्युझिक थांबा आता. जर सरांनी त्यावेळेला आम्हाला नाही बोललं असतं तर आम्हाला काय पिक्चर झाला असतं पाणीपुरी. हे सगळी लोक आहेत. Thank you very much. एक गोष्ट आहे, मला मॅडमनी जो प्रश्न विचारला त्याचं उत्तर मला समर्पक देणं गरजेचं आहे. जीवनामध्ये ज्या पण अतिशय चांगल्या गोष्टी आहेत त्यांना कलर नाहीये. श्वास आपण घेतो त्याला रंग नाहीये, पाणी आहे त्याला कलर नाहीये, वारा आहे त्याला कलर नाहीये. मग इतकं देवाने सिंपल सोबर आयुष्य बनवलेलं असताना आपण त्याच्यामध्ये कपट, मिरची, राग, द्वेष कशाला मिक्स करायचा? देवा
सगळे फ्लेवर्स पाहायला मिळतात, आपल्याला चाखायला मिळतात या चित्रपटाद्वारे. एवढे छान छान जे आहेत, अजून खूप छान छान भावना ज्या आहेत त्या पोहोचवल्या. पहिल्यांदा जसं तुम्ही सांगितलं की पाणी नाव हो की नाही, तर मला सांगा याच्या पाठीमागचं कुठे कोणाला क्लिक झालं बरं की
पण पिक्चर बनवणं तो आत्ता इथे इथपर्यंत आकर्षण निर्माण करणं, लोकांना घरातनं उठून स्वतःच्या गाड्या चालू करून किंवा पब्लिक ट्रान्सपोर्टने थिएटरमध्ये आणण्यासाठी ज्या गोष्टी कराव्या लागत आहेत ते सगळेच नवीन प्रोड्युसर असून सुद्धा मला वाटतं पहिल्यांदा टाळ्या टू their professionalism.
महत्वाचा टप्पा जेव्हा पार होतो ना, तेव्हा संसाराच्या पुढच्या इनिंगला सुरुवात होते. लग्न की समोर वकील उभं राहायला धजत नाही.
तू उठली ना तर मग चांगलं तुला बदामाचा शिरा करून देते. अजिबात उठू नको, झोप आपली. हे माहिती बरं वाटतंय ना लेकरा?
आय, हे कुठं आहे?
डाव मांडूया पुन्हा नव्याने, सोडवू गुंतलेले उखाणे, स्वप्न रंगले जरा जरासे त्यातही.
या काय कर. तर हे आहेत आपले घुंगरे सर, तुम्ही बघू शकता आणि त्यांच्याचमुळे आपण इथे आहोत. अशा प्रकारे मूवी संपली.
सिया, सिया, आता डान्स.
ए, सिया, इकडे इकडे इकडे. हम्म आता डान्स करणार.
How do you like the film?
Very nice and very comedy. खूप छान मूवी होता आणि तुमची ऍक्टिंग स्पेशली खूप छान होती.
की आपल्यातलीच एक स्टोरी त्याच्यामध्ये आहे असं वाटत होतं आणि नक्कीच सगळ्यांनी हा मूवी बघायला पाहिजे, कारण की अं, ह्याच्यामध्ये घराघरात सगळ्यांच्या, मी पण ह्या मूवीमध्ये कुठेतरी आहे आणि प्रत्येकाच्या घरात काही ना काही छोटे मोठे भांडणं होतच असतात. तर अं, ते भांडणं कुठपर्यंत न्यायचे, कुठपर्यंत नाही न्यायचे, हे मूवी बघून आपल्याला कळतं. तर मला म्हणजे मी सगळ्यांना सांगेन की हा नक्की बघा.
वेगवेगळ्या प्रकारचा आणि मी ॲज एक रील स्टार म्हणून अं, त्यामध्ये पण एक रील स्टारचा एक कॉन्सेप्ट भारी होता आणि तुम्ही सगळ्यांनी पण जाऊन बघा, खूप छान मूवी आहे. असा एक कॉन्सेप्ट होता तो खूपच भारी होता. Thank you.
नमस्कार, मी मकरंद देशपांडे. प्रीतम हा युट्यूबर आहे, त्याच्या मी चॅनलवर आलेलो आहे. त्यांनी आता पाणीपुरी चित्रपट पाहिलेला आहे. कसा वाटला तुला?
खूप छान, खूप सुंदर आणि रिलेट झाला एकदम आणि प्रत्येक कपलनी हा बघायलाच पाहिजे असं मला आवर्जून वाटतंय. म्हणजे एकदम
माझी भूमिका आहे त्यात ॲडव्होकेटची, जो घटस्फोट होऊन देत नाही का होऊन देतो. बघा बघा.
खरंच खूप छान भूमिका आहे आणि खूप छान मूवी आहे, नक्की बघा.